नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून हा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRचं टायटल आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी शासनाकडून आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा तिसरा हप्ता लाभार्थ्यांना वाटप करण्याकरिता या ठिकाणी निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लवकरच हा निधी आता प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होईल. तर मित्रांनो, या GRमध्ये खाली प्रस्तावना सुद्धा दिलेली आहे. या प्रस्तावनेमध्ये काय दिलेलं आहे ते या ठिकाणी पाहूयात. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये 6000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक वर राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, हा GR तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी हा उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, या GRमध्ये पुढे दिलेले आहे की कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, या ठिकाणी आता शासनाने निर्णय घेतलेला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, लवकरच आता हा हप्ता लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणे सुरू होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.